आणि आता आजच्या दिवसातली महत्वाची राजकीय घडामोड, किरीट सोमय्या आणि शिवसेनेतली राजकीय लढाई आता मुद्द्यांवरून गुद्द्यांवर आल्याचं दिसतंय. संजय राऊतांच्या मित्रपरिवारानं 100 कोटींचा जम्बो कोविड घोटाळा केल्याचा आरोप सोमय्यांनी केला. त्यानंतर पुण्यात शिवसैनिकांनी किरीट सोमय्यांना रोखण्याचा प्रयत्न करून धक्काबुक्की केली, ज्यात सोमय्या पायऱ्यांवर पडले. पुण्यात नेमकं काय घडलं पाहूया TV9चा Special Report.
आता दुसरा त्रास तर नाही ना जाणवत सर? लवकर बरे व्हाल.
सोमय्यांच्या पुणे दौऱ्यात शिवसैनिकांचा राडा. धक्काबुक्कीत सोमय्या पायऱ्यांवर पडले. शिवसैनिकांनी सोमय्यांची गाडी. सोमय्या पुण्यात येणार असल्याची माहिती मिळताच शिवसैनिक पालिकेच्या बाहेर हजर होते आणि सोमय्या येताच त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. कोविड घोटाळ्याचा आरोप केल्यानंतर सोमय्या पुण्यातल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास निघाले होते. त्याचवेळी शिवसैनिकांनी सोमय्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहून सुरक्षा रक्षकांनी त्यांना गाडीत बसवलं आणि त्यानंतर सोमय्या तात्काळ निघाले.
त्यांच्या नेत्याला नाव ठेवतो, पळून गेला.
बायकांना त्यांनी ढकललं. एवढी यांना इज्जत आहे का की एक बाई माणसाची तुम्ही इज्जत करू नाही शकत? इतक्या भित्र.
अनेक प्रकल्पामध्ये टेंडर काढून फक्त भ्रष्टाचार झालाय, तो आम्हाला त्यांच्या निदर्शनाला आणून द्यायचा होता, म्हणून आम्ही त्यांना हे या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो. त्या निवेदनाचा स्वीकार न करता माझ्या अंगावर गाडी घातली, मी आडवा पडलो, परंतु शिवसैनिकांचा जो रोष होता त्या रोषापुढे त्यांचा या ठिकाणी पळते होई थोडी झाली.
शिवसैनिकांच्या धक्काबुक्कीत किरीट सोमय्या खाली पडले. इतकंच नाही तर सोमय्या यांच्या गाडीपुढे काही शिवसैनिक आडवे पडले. सोमय्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या परिसरात शिवसैनिकांच्या गुंडांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असं ट्विट सोमय्यांनी केलंय. सोमय्यांना झालेल्या धक्काबुक्कीनंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेवर हल्ला चढवलाय. पोलिसात तक्रार करणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. तर परिवहन मंत्र्यांनी शिवसैनिक आक्रमकच असतात असं म्हणत पलटवार केलाय.
अशा प्रकारे मारामार करून काय किरीट सोमय्यांना गप्पा बसवत आहे काय? आम्ही पण सोडणार नाही. हा,
शिवसैनिकांनी हे ठरवून केलं किरीट सोमय्यांना भीती दाखवण्यासाठी.
आता याच्यात काय तुम्हाला काय शंका आहे का? चला,
दादा, तुमची पुढची भूमिका काय असेल, काय कारवाई करणार तुम्ही?
नाही नाही, ठीक आहे, बघू ना. सरकार त्यांचं आहे, त्यामुळे जेवढा म्हणून कायदा हातात घेता येईल तेवढं ते घेतायत. सरकार ज्यांचं असतं त्यांनी कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घ्यायची असते. त्यामुळे आता कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याची जबाबदारी सरकारची राहील.
म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, गृहमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
नाही नाही, घेतलीच पाहिजे, पण डायरेक्ट आरोप त्यांच्यावर असतील तर ते काय दखल घेणार?
शिवसैनिक हे नेहमी आक्रमकच असतात, हे कधी ना काहीतरी होणारच होतं.
विरोधकांना कोंडीत पकडण्याची एकही संधी न सोडणाऱ्या किरीट सोमय्या यांनी पुन्हा एकदा संजय राऊतांना टार्गेट केलाय. संजय राऊत यांच्या मित्रपरिवारानं 100 कोटींचा जम्बो कोविड सेंटर घोटाळा केल्याचा आरोप आता सोमय्यांनी केलाय. तर सोमय्यांना राऊतांनीही जशास तसं उत्तर दिलंय. राऊतांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांचा मुंबई पालिकेच्या जम्बो कोविड सेंटर सोबत करार झाल्याचंही सोमय्या म्हणाले. सध्या हेच सुजित पाटकर ईडीच्या रडारवर असून छापेमारीत जम्बो कोविड सेंटर सोबत करार झालेली काही कागदपत्र ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे.
एकंदर 100 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले होते. आता चौकशी सुरू आहे म्हणून NDMA ते चेअरमॅन यांना विनंती केली आहे पत्र लिहून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना की याची विशेष चौकशी झाली पाहिजे. संजय राऊत मित्र परिवारांना जेलमध्ये जावं लागतंय. एक त्यांचा पार्टनर गेला प्रवीण राऊत जेलमध्ये, आता दुसरा पार्टनर संजय सुजित पाटकर याला पण दाब द्यावं लागणार.
बघा, मुळात किरीट सोमय्या कोण की ज्यांच्यासाठी आम्ही उत्तर द्यावं आणि अमुक करावं? गुन्हा दाखल करा ते करा, मी काय गुन्हे दाखल करा, खटले चालवा, हे काय आता आहे का? दंगलीच्या काळापासून माझ्यावरती खटले चालू आहेत. तेव्हा हे सगळे जेव्हा शेपट्या घालून बसले होते बाबरीच्या काळात, तेव्हा आमच्यावर खटले चालू आहेत, ते अजून सुरू आहेत. मला चिंता नाही, सिद्ध करू द्या त्यांना. कोणी जे आरोप करत सिद्ध करू द्या. बघा, आरोप करायला काय झालं?
राऊत मित्र परिवाराचा 100 कोटींचा घोटाळा, Dahisar Covid centre, Worli Covid centre, Mahalakshmi racecourse Covid centre, Mulund Covid centre. Mahavikas आघाडीतील नेत्यांकडूनही या प्रकरणी टीका होताना दिसतीये. कागदपत्र दाखवायची आणि नुसती बोंबाबोंब करायची जुनी सवय असल्याची टीका महापौर किशोरी पेडणेकरांनी केली आहे.
पूर्ण या महापालिकेचं निवडणूक आणि नंतर 2024ची येणारी निवडणूक हे सगळेच असे टावटाव भगभग करतच राहणार आहेत. जे असेल, ज्या सिस्टममधनं आहे त्या सिस्टममध्ये आपण आधी पहिलं चेक करू, कारण यांना सवय आहे नुसती कागदं दाखवायची, पेपर दाखवायचे आणि नुसती बोंबा बोंब करत. आणि मुंबईची जनता हुशार आहे.
किरीट सोमय्या यांनी आता राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMA ला चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यात पुण्यात झालेला हा राडा पाहता हे प्रकरण अजून कुठवर जाऊन थांबणार आणि सोमय्यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य हे येणाऱ्या दिवसातच कळेल. Bureau report, TV9 Marathi.